बत्तेचाळीस वर्ष.
बत्तीच्या ती मायणी फाजल पोटिंगनी शाळा बिळा शिकली होती का नाही झाली?
मन बापने टाकत पण माईन काट टाक.
हा तून बापी टाका काय टाका होता?
शाळा नाव टाका होता मन बापनी, पण मन मायले ना घरमा काम धंदा करायला कोणी ना, तुम्ही एकटी पोरगी होतो ना म्हणून घरला ये.
हा? तुन बाप चांगला माणूस होता, गच्ची ऐकू ऐकरी टाकत नाही, पण तुन माय काट टाके शाळा माय नाव नाव.
काय रे मग असं बोलला मग
मग तुला म्हणाला गेले बारा वर्ष विग्यात जाय का तुला पोर सोर कोणात माय मग आता देवीतला रिकामा कामे करत नाही त्यांना मग आपली भानगड लागत ढाई वचिक वचिक ढाई वचिक वचिक.
ते काय आपला हात नाही का? देव मी देव ना आपण लेव.
अरे तुला सांगते अख्खं गाव मला नाव टिरा ना, कोणी निपुत्रा म्हणस कोणी दुवाड म्हणस, संध्याकाळपर्यंत तुम्ही मला पोर नाही तर पोरगा दिना ठीक, नाही तर तुला छातीवर दोन दुसरी बायको करले.
म्हणून मामा का येडा बिडा होई घ्या. हा का कोंबडी बिमडी समजी राहणार माले. दिनभर ती कोंबडी चारस, संध्याकाळी तिला टोपला खाली टाली, ती सुद्धा अंड देत नाही. मी एवढी मोठी बाई याला पोरने तर पोऱ्या का देऊ.
बारावरी जाय ना टाली राहणू काय लोस नाही ना, मी बटा सोपटाय राहणू तिने ती टमटम राहिली. बाकीनं काय सांगू नको मला, चालू मी बायको कराले.
माझं नको करू.
अरे काय बडबड काय भानगड करणार घर बरं?
काय
काय भानगड का बरोबर भानगड करणार?
तुका साप ना पोट नाही काय
आता आहे. अरे गली जरी चाललो होतो तू आवाज ना म्हणून तुम घर घुसलो मी.
आता लोकांना घर डुकराच कामे करत असाल.
अरे तू मला जोडीदार येणार आहे,
अरे मन बायकोले पोर सोरवत नाही, ती भानगड चालू आहे.
पोर सोर होते म्हणून भानगड करणार असं बरोबर येणार आहे.
हा
बाई तुला लगन मला लगन का चालले जाय बाई मला चार पोरे होऊन घ्या, तुला अजून काहीच नाही.
बरोबर, काहीच नाही ना यार.
प्रेम तुला पोरे पाहिजेत का?
हा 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 देखो पण बाय ना याला कम माहिती वीस लागणी झाली ती.
मला काय रोज देशील?
अबा बरोबर ना, काय रोज द्यायची म्हणे. अरे का आता लोके नाव टिरानात मी चालू बायको कराले
घर बाई कोण
राम राम भाऊ.
शशी एक बीत कोणा पोट ना
कपडा खाली हिरा घातली का?
अरे बारा बाय करी का तू?
बँड पार्टीवालाच का तू
अरे बारा बाय काय करी म्हणतो?
कोण आहे तो चारशे सात ना का तोंड ना
तुला घर बाजू माझं राज रे अमेरिका या डॉक्टर आले, अमेरिका डॉक्टर वाई म्हणू मी.
डॉक्टर
मग
कोंबडी माय टाकता का आपल्या पोराचा?
आणि मग
हा बिलक त्याले फोन तुले.
पाठी डॉक्टर का पाठी तुले
अरे गुलाब मोकळा ना वाय कदा ना डॉक्टर तू
आयुर्वेदिक डॉक्टर आयुर्वेदिक
म्हणजे काय करस तू?
ज्यातले संतान होत नाही झालं पोरं सर्व त्याचा स्पेशल दवाखाना काढून हा.
स्पेशल बाई ना गैरा खर्च करा रे. मी मन बायकोले तू काय खर्च झाला
अरे आपण जास्त पाय लागतात ती भाऊ, सर्वात कमी फी आपली आली फक्त चाळीस रुपये पोरगा काय
मग कितली? चाळीस रुपये मग पोरग तयार.
मग
तुम्ही बाई ना तू आसाराम बापूपेक्षा वर यायला लागला.
काय डॉक्टर बाबा रामदेव सुद्धा पण सल्ला लेत भाऊ.
असं बाई नाव चांगला चाळीस रुपया पुरे फायदा
मग नाही होय, जो जातीचा बाईले चाळीस रुपये फक्त.
वयाची
मग
हा नाही त्यांनी इलाज सांगा नाही काही बुद्धी नाही गोडा नाही.
वहिनी तुम्ही इकडे या. नाही भाऊ तिकडे काढा जरासं.
हा बोला.
तुमच्या गावाला बाजार कोणता दिन भाऊ?
आम्ही जरा जरा मंगळवारले बरं.
सकाळी बा बाजार माझा ना ताजी ताजी कमी भेंडी आणून डायरेक्ट आणि आणायचे पटे भाऊले खाऊ घाला.
हा हा
तुम्ही बाय ना सुमडी ना मी का बोकड्याना पोट नाही का?
चला पटस का भाऊ का जाऊ मन मना घर.
जाऊ दे, एक किलो काय दोन किलो भेंडी काय झालं, पण भेंडी खाई उपयोग काय?
अरे कितला येडा आहे तू. तिकड बाहेर जाते.
भेंडा खाई म्हणा चिकटपणा वाढायला ना.
तुला पाहिलंय ना तू कटा कटा करत घरमा म्हणून या लोक येतो बाबा.
चालू मी बायको करायला
असं नको करू ना, करू ना, मला बोल ना.
व मनाशिवाय तुले कोणी नाही, तुनाशिवाय मला कोणी नाही, पण मला दैत्यांगत माराय नाही.
असं नको करू ना.
मला काही वंश पिंश लावायला पाहिजे का नाही?
जन्मभर साथ तुना भुली नको जायचं जना. जन्मभर साथ तुना
बाई आधी फुस लावलाय मला
भुली नको जायचं जना. तू म्हण नाही बुलाव मी सजनी हौशी वादा म्हणा.
असं मी म्हणू आकाडी लाव सजनी तुले काही नाही वादा म्हणा, मरी जाय तू चेटी जाय ना शिलगी जाय तू मरी जाय ना.
हा राजा तू तू म्हणा राजा रे आणि मी मी तुनी राणी.
उफाडाल काय तो राजा तुम्ही बाय मी बटक भवानी कधी राणी बन राणी मला राजा बराय मी लमचा चालू बायको कराले
नगर देवळाला ना राजा राणीच ना आपण.
नको त्यांना कर तेवढालेच राहू. चाललो मी बायको कराले.
ए, बायको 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 डोकं नका फिरवा.
हा
तोय पाहिनी आग मस्तक मा भिडणी.
हा
तू जर बायको करी हो ना आणि तुला कोणी बायको दिनी आहे देख तू नावनी गाड वाजत त्या.
हा मन नाव निगाड बांध राहिली आयलं तू नाव ना गटुडा बांध ना मी चालू आहे का?
हा
आय दे आय दे कवडा आहे ना
आहे देख. अरे तुला कोणी बायको द्या नाही हिरी पिढी म्हणा पाय पडशील.
मला बायको कोणी देवा नाही मना भाऊ बन काय पाय मू पडा ना काम नाही.
हा
आता निघ बादली तर कुंडा पत पडशील.
ओय, गंधा.
चेटनाच चला या.
काय झालं? राम राम.
अरे तुम्ही माय ना, तुम्ही तुम्ही भाऊ बनकी म्हणाले कलंक झाला तुम्ही.
काय काय झालं?
हा बरोबर ना, आपण मित्र संगे मागे आपला लग्न झालं.
काय झालं? हा
तुला कितला पोर रे? तुला रे तुला रे तुला रे अडीच.
दोन तीन
हो यांनी माय ना पोचली ना, अडीच कस कर झाला? अरे बापरे, अजून उद्या मार जरा तुमले इथला पोरं घ्या.
हा
अरे मला डुक्कर न बच्च बी होईल नाही यार.
तुला काय म्हणणं आहे?
पण दुसरं लग्न कर द्या रे.
दुसरं लग्न काही हरकत नाही, घाबरू नको.
हा
तुला भाऊ बंद आहे, दुसरं लग्न करा नाही ना, मग तो आपला ना तो विषय आहे ना, तो घर जोडे आहे, तो सोयरीक जोडानं काम चांगलं करा, त्याला बोलायचं.
हा काय बात कर, चला मग त्यांना पाया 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 आई म्हणत त्यांना
चला. अरे पाय ते उचल काकव
बाय ना जांबाईल चापल ना तमादा ना कर गावा जागावर येत आता पाट्या मोर नाही इथला जागा मग.
बोलास मी त्याले. आओ नत्तू एसी राम राम.
राम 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 राम.
ते आपले प्रमुख कुमार आहेत ना, त्यांना दुसरं लग्न करायचं एखाद्या मुलगी आहे का?
हा ओ मुली तर भरपूर आहे आपल्याकडे.
कारण तुमच्याकडे तेच काम असतात.
हा घर जोडणे आपलं काम आहे. दोन हातचे चार हात करतो.
बरोबर, बोलवतो मी त्याला.
बोलवा.
प्रेम हे आले.
राम राम भाऊ, बरं चालना का?
राम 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 राम. बरे बरे, मजा माय आनंदामय.
पोरं सोर बाल बच्चा लेकर बाळ
कान मग गावात काढू का तुला?
नाही ते खुशी मा आनंद्या माय ना मी
हा आनंद बरं जाईल तुला असं.
आनंद्या मला साडे नाही बरं नुसता आनंद्या.
नाही नाही, तो एवढा आनंदाने येतो.
बरं तुम्ही सोयरी जोडान काम करता शेत का कुठे पोरी असं आहे का?
हा सोयरीक जोडा ना. शेतना दोन पोरी येतील, एकच घर आहेत, एक लहान आणि एक मोठी.
हा अरे बापरे, चालू भाऊ मग.
तो खंडू चित्ते का निमगुंडा, त्यांना मला फोन उन्हा ईशी साहेब माझ्या दोन बहिणी आहेत त्यांच्यासाठी स्थळ बघा.
हा हा अरे बाई मी मोक्या येणार आहे माय नाही हो.
काही बांधी दिलं होतं का तुला?
नाही तयार आहे भाऊ मी लग्न करायला.
हा लग्न फुटावं.
चला मग त्यांकर आई ना त्यांकर बरं.
चला बोला हॉस्पिटल. अहो चित्ते
तुझ्याकडे गंगा वळालीस, माझ्याकडे काय घाबरलं या?
तुमच्याचकडे. अहो तुम्ही मला फोन केला होता, ईशी साहेब माझ्या दोन बहिणी आहेत त्यांच्यासाठी स्थळ बघा.
हा आहे.